मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे Government of India, Ministry of Railway अंतर्गत CN number 05/2024 या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीजच्या ग्रॅज्युएट झालेल्या उमेदवारासाठीच्या ज्या काही वॅकन्सीज आहेत त्याची जाहिरात जी आहे ही प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये याविषयी आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो की 13 सप्टेंबर 2024पासून यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. यासाठी जे आहे मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 13 ऑक्टोबर 2024 राहणार आहे. यासाठी जे आहे तुम्ही पेमेंटसुद्धा करू शकता 15 ऑक्टोबर 2024पर्यंत आणि फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं राहिलं तर 16 ते 25 ऑक्टोबर 2024पर्यंत तुम्ही आवश्यक ते चार्जेस पे करून जे आहे फॉर्ममध्ये मॉडिफिकेशनसुद्धा करू शकता. यामध्ये कोणकोणती पदे आहे तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master, Goods Train Manager, Junior Account Assistant cum Typist, Senior Clerk cum Typist अशा प्रकारची जे आहे वेगवेगळे प्रकारची पदे यामध्ये त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, प्रत्येक यासाठी जे आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांनी खालील प्रकारे दिलेली आहे. ज्यामध्ये सुरुवातीला एज लिमिट त्यांनी सांगितले आहे की 1 जानेवारी 2025 रोजी तुमचं एज जे आहे हे काउंट करण्यात आलेलं आहे. त्यानुसार जे आहे मित्रांनो, 18 ते 33 वर्षापर्यंतचं तुमचं वय असलं पाहिजे. यामध्ये 3 वर्षाचं एक्स्ट्रा रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे, ज्यानुसार जे आहे 18 ते 36 वर्षापर्यंतचे उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. या 18 ते 36 वर्षाच्या व्यतिरिक्त जे आहे SC, ST, OBC, non creamy layer, EWS, PWD आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी जे काही रिझर्वेशनचा जो क्रायटेरिया राहतो त्यानुसार एक्स्ट्रा रिझर्वेशनचं जे काही तुमचं राहतं ते तुम्हाला यामध्ये दिलं जाईल, अशा प्रकारे त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. तर यामध्ये 13 ऑक्टोबर 2024पर्यंत जे आहे तुम्ही यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. आता मित्रांनो, तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे तर पान नंबर 60वरती जे आहे त्यांनी यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशनबद्दलचा चार्ट त्यांनी दिलेला आहे. तर मी याला थोडा झूम आउट करून घेतो. तर येथे बघू शकता मित्रांनो, पहिलं जे पद आहे ते आहे Chief Commercial cum Ticket Supervisor. यासाठी जर बघितलं तर डिग्री जे आहे त्यांनी मागितलेली आहे, कोणत्याही शाखेतील डिग्री असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. अशाच प्रकारे स्टेशन मास्टर आणि गुड्स ट्रेन मॅनेजरसाठी सुद्धा जे आहे कोणत्याही शाखेतील डिग्री असलेले उमेदवार जे आहे यासाठी पात्र आहेत. आता जे आहे लास्टचे जे दोन पद आहेत ज्यामध्ये Junior Account Assistant cum Typist आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट, तर यासाठी जर बघितलं तर डिग्री त्यांनी मागितलेली आहे, सोबतच इंग्रजी किंवा हिंदी टायपिंगसुद्धा तुम्हाला असली पाहिजे अशा प्रकारे त्यांनी सांगितलं आहे. आता इंग्रजी किंवा हिंदी दोनपैकी कोणतीही एखादी टायपिंग जरी असेल तुमच्याकडे तरी देखील तुम्ही यासाठी एलिजिबल राहणार आहात.
तर आता उर्वरित माहिती जी आहे वरती आपण जाऊया आणि चेकआउट करून घेऊया. तर मित्रांनो, येथे आपण वर जाऊया. तर यामध्ये जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो की तुम्ही जे आहे यामध्ये व्हॅकन्सीजचे डिटेल्स दिलेले आहे, जसं की Chief Commercial cum Ticket Supervisor या पदाच्या 1736 वॅकन्सी आहे. स्टेशन मास्टरच्या 994 आहे. गुड्स ट्रेन मॅनेजरच्या सर्वात जास्त 3144 वॅकन्सी आहे. Junior Account Assistant cum Typist याच्या 1507 आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्टच्या 732 वॅकन्सी आहे. अशा प्रकारे 8113 वॅकन्सीज यासाठीच्या त्यांनी काढलेल्या आहेत. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठीची अप्लिकेशन फीसुद्धा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे. जर समजा तुम्ही यावर्षी ज्या काही रेल्वेच्या नोटिफिकेशन्स आलेल्या होत्या त्यासाठी जर समजा याआधी अप्लाय केलं असेल तर तुम्हाला रेल्वेच्या साईटवरती नव्याने अकाउंट क्रिएट करण्याची गरज नाही. तुमचं ऑलरेडी अकाउंट असेल तर त्यावरती लॉग इन करून जे आहे तुम्ही फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. यामध्ये दोन स्टेजमध्ये तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाईल. त्यानंतर जर समजा तुम्ही टायपिंगवाल्या पदासाठी पात्र असाल तर तुमची टायपिंग स्किल टेस्ट जी आहे घेतली जाईल. यामध्ये जे आहे Goods Train Manager, Senior Commercial cum Ticket सुपरवायझरसाठी जे आहे दोन स्टेजमध्ये CBT conduct केल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झाम घेतली जाईल, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. जे RRBची फर्स्ट स्टेजची CBT होईल, त्यानंतर सेकंड स्टेजच्या CBTसाठी एकूण जागा ज्या राहतील त्याच्या 15% म्हणजे 15 टाइम्स जे आहे इंटू 15 तुम्ही मल्टिप्लाय करू शकता आणि त्यानुसार जे आहे उमेदवाराला सेकंड स्टेज CBTसाठी जे आहे पात्र ठरवलं जाईल. आणि त्यानंतर जे आहे तुमची कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट झाल्यानंतर तुम्हाला टायपिंग स्किल टेस्टसाठी सुद्धा जे आहे जर समजा तुम्ही पात्र असाल टायपिंग स्किल टेस्टच्या पदासाठी तर त्यासाठी एकूण उमेदवाराच्या 8 टाइम्स जे आहे कॅन्डिडेटला यामध्ये बोलावलं जाईल. जे काही तुमची स्किल टेस्ट राहील यामध्ये जे 8 टाइम्स आहे ते तुमचं व्हॅकन्सीवरून कॅल्क्युलेट केलं जाईल, कॅन्डिडेटवरून कॅल्क्युलेट केलं जाणार नाही. यामध्ये परीक्षेला निगेटिव्ह मार्किंगसुद्धा राहणार आहे, 1/3ची निगेटिव्ह मार्किंग राहील. यानंतर जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे मित्रांनो की तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना पोस्ट वाईज प्रेफरन्स तुम्हाला भरायचा आहे, जेणेकरून जे आहे तुमचा फॉर्म जो आहे तशा प्रकारे जो आहे कन्सिडर करता येईल. यामध्ये मेडिकल स्टँडर्डसुद्धा दिलेले आहे, कशा प्रकारचे मेडिकल स्टँडर्ड आहे, काय आहे. यामध्ये तुमची जी डिग्री आहे मित्रांनो ही लास्ट डेटपर्यंत कंप्लीट होत असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. यासाठी ऑल इंडिया कॅन्डिडेट एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. तर अशा प्रकारे ग्रॅज्युएट लेवलच्या ज्या काही पोस्ट आहे तर त्यासाठी तुम्ही यामध्ये अप्लाय हे करू शकणार आहात. तर यामध्ये जे आहे मित्रांनो जे काही तुमचे कास्ट सर्टिफिकेटचे फॉर्मॅट आहे त्यासाठीचं त्यांनी स्पेशल ॲनेक्स्चर दिलेलं आहे. त्यानुसार ॲनेक्स्चरच्या नुसार जर तुमचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही यासाठी जे आहे अप्लाय करू शकता.
यानंतर आणखी काही माहिती असेल तर आपण खाली जाऊया मित्रांनो, जसे की अप्लिकेशन फीबद्दलची माहिती आपण खाली जाणून घेऊया. यामध्ये CBT 1ची इन्फॉर्मेशन दिलेली आहे की जनरल अवेअरनेस 40 मार्क्सची राहील, मॅथमॅटिक्स 30 आणि रिझनिंगचे 30 प्रश्न राहतील. अशा प्रकारे 100 मार्काचा पेपर राहील आणि 90 मिनिटाचं टायमिंग राहील. 1/3ची निगेटिव्ह मार्किंग राहील. यामध्ये सिलेबससुद्धा दिलेला आहे, मॅथमॅटिक्स, रिझनिंग, जनरल अवेअरनेसमध्ये काय विचारलं जाईल. त्यानंतर सेकंड स्टेज CBTसाठी सुद्धा यामध्ये जो आहे एक्झाम पॅटर्न दिलेला आहे, ज्यामध्ये 50 प्रश्न जनरल अवेअरनेस, 35 प्रश्न मॅथमॅटिक्स, 35 प्रश्न रिझनिंगचे राहील. अशा प्रकारे 120 प्रश्न राहतील, 90 मिनिटाचा टायमिंग राहील. 1/3ची निगेटिव्ह मार्किंग यामध्ये सुद्धा राहील. यानंतर जे आहे येथे स्किल टेस्टबद्दलची इन्फॉर्मेशन दिली आहे, कशा प्रकारे स्किल टेस्ट राहील, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहील. यामध्ये नॉर्मलायझेशनसुद्धा यामध्ये तुमचं होणार आहे पोस्टनुसार. यानंतर जे आहे ऑनलाईन अप्लाय करायचं आहे त्याबद्दलची इन्फॉर्मेशन आहे. जे काही तुम्हाला फॉर्म भरताना तुमची बँक डिटेल्सची इन्फॉर्मेशन तुम्हाला यामध्ये द्यावी लागेल. तुम्हाला लोकल लँग्वेजमध्ये सुद्धा परीक्षा देता येईल, जसे की हिंदी झालं, मराठी झालं, उर्दू, तमिळ, तेलुगू अशा प्रकारच्या लोकल लँग्वेजमध्ये सुद्धा जे आहे तुम्ही परीक्षा देऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला इंग्रजी भाषाचा पर्यायसुद्धा डिफॉल्ट लँग्वेज म्हणून उपलब्ध राहील. यामध्ये जे आहे एक्झामिनेशन फीची इन्फॉर्मेशन त्यांनी खाली दिलेली आहे मित्रांनो, तर ते आपण जाऊया, ज्यामध्ये ओपन, OBC, EWS कॅन्डिडेटसाठी यामध्ये 500 रुपये शुल्क यामध्ये त्यांनी आकारलेलं आहे आणि उर्वरित कॅटेगरीसाठी 250 रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो 80 पानाची ही नोटिफिकेशन आहे, तर तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. नोटिफिकेशनमध्ये जे काही तुमचे डाऊट्स राहतील ते तुम्ही त्यांना यामध्ये रीड आऊट करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.